घुलेवाडी येथे सतरा ऑगस्ट रोजी हरिभक्तपरायण संग्रामबापू भंडारे यांच्या अखंड हरिनाम सप्ताहादरम्यान आयोजित कीर्तन कार्यक्रमात अडथळा आणून तो बंद पाडण्यात आला. तसेच हल्लेखोरांनी संग्रामबापू भंडारे यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यांच्या गाडीची तोडफोड केली आणि या घटनेचा वणी आणि आंबेवणी येथील ग्रामस्थांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या घटनेनंतर वणी आणि आंबेवणी येथील ग्रामस्थांच्या वतीने वणी पोलीस ठाण्यात एक निवेदन देण्यात आले. या निवेदनात धार्मिक कार्यक्रमात अडथळा आणणे म्हणजेच केवळ श्रद्धेचा अनादर नसून समाजात असंतोष निर्माण करणे असल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे ज्यांनी हा प्रकार घडवला त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी निवेदनात देण्यात आली आहे. आणि अशा घटना सतत घडत असल्याने संग्रामबापू भंडारे यांच्या जीवितास धोका आहे, त्यामुळे त्यांना कायमस्वरूपी पोलीस संरक्षण मिळावे अशी विनंती करण्यात आली आहे. यावेळी किरण तिवारी, मुकेश लोढा, संदीप वडजे, केदू तासकर, जय वडजे, प्रद्युमन चंद्राते आणि बाळूभाऊ देशमुख, गोकुळ पालखेडे, रोशन समदडिया, हितेश पारख, गोरख चव्हाण यांनी वणी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांना हे निवेदन सादर केले.
हिंदू धर्मरक्षक हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे यांच्यावर जो संगमनेर येथील घुलेवाडी येथे जो भयाड हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ दिंडोरीतील वणी पोलीस स्टेशनला आम्ही सर्व हिंदू धर्म हिंदू प्रेमी सर्व या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी या घटनेच्या निषेधार्थ पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलं. इथून पुढे भविष्यात बापूंच्या संरक्षणासाठी त्यांना प्रोटेक्शन दिलं जावं. हिंदू धर्माबद्दल प्रखरतेने बोलणारे आमचे संग्राम बापू भंडारे, गोरक्षाचा मुद्दा मांडणारे, धर्मरक्षाचा मुद्दा मांडणारे, लवजिहादचा मुद्दा मांडणारे आमच्या बापूंवर जो झालेला हल्ला आहे त्याचा आम्ही सर्वजण या ठिकाणी निषेध करतो. भविष्यात जर असे प्रकार घडले तर या वेळेस त्याचा निषेध नाही तर तीव्र आंदोलन किंवा तीव्र मोर्चा या ठिकाणी छेडला जाईल, याची दखल प्रशासनाने घ्यावी यासाठी आम्ही एक निवेदन आज वणी पोलीस स्टेशनला या ठिकाणी दिलेलं आहे.
संगमनेर तालुक्यामध्ये घुलेवाडी येथे अ, संग्राम बापू भंडारे यांच्यावरती भ्याड हल्ला झाला. त्यामध्ये हिंदुत्ववादी विचारक अ, संग्राम बापू भंडारे आहेत आणि ते हिंदू प्रबोधन करताय. त्यांच्यावरती असे हल्ले कोणी आता खपवून घेणार नाही, यासाठी आम्ही एक निवेदन दिलं आहे. त्यांना त्यांच्या गाडीची काचा फोडण्यात आल्या व त्यांच्या जीवितास धोका आहे असं ओळखून अ, महाराष्ट्र पोलीसने, गृह राज्यमंत्र्यांनी एक त्यांना कायमस्वरूपीचा पोलीस बंदोबस्त द्यावा, पोलीस संरक्षण द्यावा अशी आमची विनंती वजा अर्ज होता, तो आम्ही आज दिला आहे. याची प्रत आम्ही अ, गृह गृहराज्यमंत्र्यांना पण पाठवली आहे, अ, देवेंद्र फडणवीस यांना पण पाठवली आहे आणि नाशिक ग्रामीण एस पी साहेब यांना पण ही प्रत आम्ही स्पीड पोस्टने रवाना केली आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.